नमस्कार मित्रांनो, डी एस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी विधानसभा निवडणुकीमधून माघार घेतली आणि विधानसभा निवडणुकीमधून माघार घेतल्यामुळे मराठा समाजामध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. याचबरोबर जरांगे पाटलांनी जरांगे पाटलांनी आता ठरवलेलं आहे की सुपडा साफ करायचा आहे आणि आता आपण आहोत हिंगोली जिल्ह्यातला महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे तो म्हणजे वसमत विधानसभा मतदारसंघ आणि वसमत विधानसभा मतदारसंघातल्या मराठा बांधवांशी आपण आता बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की मराठा मराठा समाज, मराठा बांधव कोणाच्या पाठी पाठीमागे या विधानसभेमध्ये राहणार, याचबरोबर कुणाचा सुपडा साफ करणार, कुणाला पाठिंबा देणार. याचबरोबर याचबरोबर इथं मोठी एक सभा एक पण झाली होती अजित पवार साहेबांची, त्या ठिकाणी जे ज्या ठिकाणी ज्यांच्यावर लाठीचार्ज झाला ते सुद्धा मराठा बांधव आपल्यासोबत आहेत. आता सर्वात प्रथम आपण राखोंडे सरांशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल?
जय शिवराय. मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो, जरांगे पाटलांच्या या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आम्ही सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी सहभाग घेतला. सकल मराठा किंवा अखंड मराठा वसमतमध्ये आपण पाहिलं तर सर्व मराठा बांधवांनी स्वतःच्या स्वखर्चाने, स्वतःच्या मेहनतीने आणि जिकरीने या आरक्षण लढ्यामध्ये सहभाग नोंदवला. आपण आंतरवली असो, मुंबई असो, ठिकठिकाणी गेलोत आणि प्रत्येकाने कष्ट घेतले. परंतु मी आमरण उपोषण करता आहे, दोन वेळेस आमरण उपोषण केलं हे सांगण्याचं मी कधीही भांडवल केलेलं नाही. आपण आमरण उपोषण केलं हे लोकांसाठी नाही, समाजावर उपकार करण्यासाठी नाही केलं, तर स्वतःसाठी केलं. स्वतःचं कर्तव्य आहे, माझं कर्तव्य नाही का? मी आतापर्यंत एम ए बी एड होऊन शिक्षण घेऊन मी वनवन भटकत आहे, एक सुशिक्षित बेरोजगार आहे. आम्ही गरजवंत मराठा आहोत, स्वतःसाठी केलं, आम्ही कोणा समाजावर उपकार करण्यासाठी नाही केलं. परंतु काही लोक या ठिकाणी आमरण उपोषणाचं सुद्धा भांडवल बनवत आहेत. काही जण म्हणतात मी समाजामध्ये फिरलो, मी फॅमिली घेऊन फिरलो, दादांचा सेवक म्हणून फिरलो, मराठा सेवक म्हणून फिरलो. हे तुम्हाला समाजावर थोपवण्याचा अधिकार कोणीही दिलेला नाही. तुम्ही काम केलं म्हणजे काय समाजावर उपकार केलं का? आणि त्या संदर्भात तुम्ही समाजाला कोणाच्या तरी दावणीला नेऊन बांधता का? कोणातरी एका व्यक्तीकडून काही लाभापोटी, स्वतःच्या स्वार्थापोटी तुम्ही समाजाला दावणीला बांधण्याचा प्रयत्न करतात. कोण्या एखाद्या व्यक्तीचा जर समाजामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात तीव्र आक्रोश होऊन समाजाच्या रोषापोटी जर ते समाजाच्या रोषाला पुढे गेले असतील तर त्यांचा जर अपमान झाला, खरा इज्जतदार माणूस घरामध्ये गोंधळी पांघरून झोपला असता, पण तरीसुद्धा जर दुसऱ्या दिवशी एखादा व्यक्ती जर पुन्हा पुन्हा फिरत असेल समाजामध्ये तर याचा अर्थ निघतो काय? मला हे सांगा. तुम्ही का गप्प बसत नाहीत आणि एका व्यक्तीचं नाव घेऊन पुन्हा पुन्हा फिरत आहेत म्हणजेच काय झालं? तुम्हाला कोणीतरी फिरवत आहे. मग समाजाचे आहात का? नाही, बिलकुल नाही. हे माणसं समाजाचे नव्हतेच, मुळीच नव्हते. समाजाची शाल पांघरून आमच्यामध्ये कोणातरी नेत्याचे लोक घुसलेले होते, नेत्याचे कार्यकर्ते होते आणि हे समाजाचे <clears throat> शाल पांघरून आमच्यासोबत आले.
मी या ठिकाणी काही प्रश्न करू इच्छितो. समाजात काम करत असताना गावोगावी दादाने सांगितलं होतं की आपले काही स्वयंसेवक घ्या, ज्यांना की आपला काम करता येईल भविष्यामध्ये, काही प्लॅन म्हणून. नावाच्या याद्या केलत्या, प्रत्येकाचं नाव, गाव, मोबाईल नंबर होता. त्या याद्या कोण्या एका व्यक्तीकडे जातात कशा, राजकीय व्यक्तीकडे त्या याद्या कसं काय गेल्या, हा एक प्रश्न. दुसरी गोष्ट, आता काही गोष्टी अशा घडत आहेत, प्रत्येकजण वैयक्तिक बाईट देत आहेत. अहो, समाजासाठी त्या भावानं स्वतःचं कुटुंब वाऱ्यावर सोडलं, अन्न सोडलं, पाणी सोडलं, त्याग सोडला, एवढा मोठा समाजासाठी त्याग केला त्या व्यक्तीनं. आणि तुम्ही एक स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कोणाच्या तरी दावणीला समाजाला बांधता आणि समाजाचा जा जरांगे पाटलाच्या शब्दांचा वेगळं स्पष्टीकरण देऊन वेगळा अर्थ काढता. किती लाजिरवाणी गोष्ट आहे, लज्जास्पद गोष्ट आहे. ही शोकांतिका आहे मराठा समाजाची. आपल्याला श्राप दिलेला आहे कुणीतरी की मराठ्याला मराठीच खापी घालणार, कुत्र्याची वृत्ती आहे खेकड्याची, आणि मागं वळण्याचा प्रयत्न करतात. आज जे विद्यमान आमदार आहेत जरांगे पाटील, मी एक सांगू इच्छितो, जरांगे पाटलांचा विचार आहे. जरांगे पाटील ही व्यक्ती नसून एक विचार आहे. दोन हजार एकोणीसला जरांगे पाटील कोण आहेत हे माहीत नव्हतं, तरी या रक्तामध्ये जरांगे पाटील होते. दोन हजार एकोणीसला एक प्रश्न उद्भवला होता की एकाकडे एका साईडला गडगंज संपत्तीवाले उमेदवार होते आणि दुसऱ्या बाजूला गरीब शेतकरी पुत्र हा होता. या वसमत विधानसभेतील सर्व लोकांनी शेतकरी पुत्राला निवडलं, त्याला एकटं पडू दिलं नाही. त्यांनी म्हटले होते की मी जर यावेळेस पडलो तर मला बायको लेकरबाळ घेऊन पुण्याला कंपनीत कामाला जावं लागेल.
जरांगे पाटलांचा आता आदेश काय आहे?
आदेश जरांगे पाटलांचा स्पष्ट आहे, सुपडा साप. अख्ख्या महाराष्ट्रात एक आदेश आहे, मग वसमतसाठी काय वेगळा आहे का?
पाटलांनी असं सांगितलेलं की ज्यांनी आपल्याला सपोर्ट केलेला आहे, आपल्या मताची सहमत आहे, त्यांना निवडून द्या.
सपोर्ट काय केला मला सांगा ना. वास्तविक कृती का आहे? केवळ व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून बोललो हे ग्राह्य धरल्या जात नाही. विधानसभेच्या विधानपटलावर लेखी स्वरूपात तुम्ही काय दिलं? बांधवांना, माय माऊल्यांना स्पष्ट कळतंय, पूर्ण मतदारांना स्पष्ट आणि स्पष्ट कळतंय की मराठ्याच्या बाबतीत कुणी नाही बोलला म्हणजे काय? मागच्या वेळेस आम्ही निवडून दिलेलं नाही का? आमचा अधिकार नाही तो, मग त्याचं भांडवल बनवता का? अहो, गरीब शेतकरी पुत्र म्हणून आम्ही निवडून दिला, परंतु मागच्या या पाच वर्षामध्ये जेवढा या वसमत विधानसभेच्या अंतर्गत एवढा व्यसनाचा उहापोह माजलेला आहे, मी तुम्हाला सांगतो प्रत्येक गावोगाव व्यसनाधीन लोक झालेले आहेत आणि एक चुकीचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि मराठा आरक्षणाची शाल पांघरून जे लोक आमच्या शिरलेले आहेत ते अशा व्यक्तीचं जर समर्थन करत असेल तर मी या ठिकाणी त्या व्यक्तींचा जाहीर निषेध करतो. आणि ते मराठा समाजाचे मुळीच नव्हते, ते एका व्यक्तीचे, एका पक्षाचं काम करणारे व्यक्ती होते असं मी सांगू इच्छितो. अहो, तुम्ही जर आमरण उपोषण केलं कोणाला समर्थन देण्यासाठी केलं का? समाजाला सोडून द्या ना, समाज बघून घेईल. काय करायचं आपल्याला? तुम्ही एका व्यक्तीचं नाव घेऊन त्याला समर्थन कसे काय देऊ शकता? मग मराठा समाज जे आहे, तुम्हाला जरांगे पाटलांनी सांगितलं का? नाही सांगितलं. जरांगे पाटलांनी जर कोणाला समर्थन दिलं असेल तर जरांगे पाटील त्याचं नाव घेत होते. जरांगे पाटलाला मी सांगतो, ते व्यक्ती जे कोणी समर्थन नोंदवत असतील ते सुद्धा स्वतः त्या ठिकाणी हजर होते. ज्यावेळेस जरांगे पाटलांनी मुलाखतीसाठी सर्वांना बोलवलं होतं. रात्रीचे पावणे चार वाजता हिंगोली जिल्ह्याचा वसमत हिंगोली जिल्ह्याचा नंबर आलता. तिन्ही विधानसभेचे पूर्ण मराठा बांधव इच्छुक उमेदवार होते. मी ठिक मी त्या ठिकाणी इच्छुक नव्हतो, परंतु मी दादाला यासाठीच गेलतो सांगण्यासाठी की दादा तुमचा एखाद्या व्यक्तीला समर्थन आहे का, कारण त्यांचे कार्यकर्ते स्टेटसला असं प्रदीपदादा सोळंकीचा व्हिडिओ लावता. दादा म्हणले अख्ख्या महाराष्ट्रात कुणालाच मी समर्थन दिलं नाही, विषय संपला. दुसरी गोष्ट, मराठा द्वेषी आमदार असलेल्या व्यक्तीचा फॉर्म भरण्यासाठी आमच्या इथला विद्यमान आमदार जातो. का जायचं त्या व्यक्तीचं ज्याने मराठ्याचा द्वेष केला, अशा व्यक्तीचा फॉर्म भरण्यासाठी विद्यमान आमदारांनी का जायचं? मग मराठा द्वेषींच्या सोबत जर तुम्ही असाल तर वसमत विधानसभेतील मराठा बांधव आपल्याला कसं काय मतदान करतील हे स्पष्ट आहे. म्हणून कालही वसमत विधानसभेच्या सर्व सकल मराठा समाजाची बैठक झाली, त्या ठिकाणी सुद्धा ठरलं. मी बोलतोय हे आमरण उपोषण करता म्हणून बोलत नाही, मराठा समाजाची बाजू म्हणून मांडत नाही. मी माझं वैयक्तिक, मला बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेला अधिकार आणि एक मतदार म्हणून मी माझी स्वतःची वैयक्तिक बाजू मांडतो. मी आजही म्हणत नाही की तुम्ही कोणाला या या फलाण्या व्यक्तीला करा म्हणून किंवा या चिन्हाचं बटन दाबा म्हणून. समाजाला करू द्या, कोण कोणाच्या मनावर करायचंय, ज्याची इच्छा, ज्याचा अंतरात्मा काय म्हणते त्याला करू द्या. परंतु कोणाही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या म्हणून अशी मागणी लेखी स्वरूपात विधानपटलावर केलेली नाही, नाही, नाही. म्हणून
ठीक आहे, ठीक आहे. आता आपल्यासोबत होते राखोंडे सर, यांची यांनी आपली वैयक्तिक मागणी जे काही आहे त्यांनी मांडलेली आहे, वैयक्तिक विचार त्यांनी आपले मांडलेले आहेत.